नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर या तेरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सरसकट पीक विमा जाहीर झाला आहे. तर या तेरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, या तेरा जिल्ह्यातील किती गावांची यादी आली आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला, तुमचा जास्त वेळ न घेता आपण आपला व्हिडिओ सुरू करूयात. तर पहा, पहिला जिल्हा आहे बुलढाणा. या जिल्ह्यात एकूण अठ्ठ्याण्णव गावे हे पीक विम्यासाठी पात्र ठरले आहेत आणि याची एकूण आणेवारी ही सत्तेचाळीस पैसे एवढी आहे. त्यानंतर आहे नंबर दोन जालना जिल्हा. एकूण गावे आहेत एकशे चव्वेचाळीस आणि आणेवारी आहे अठ्ठेचाळीस पैसे. त्यानंतर नंबर तीन बीड जिल्हा. तर बीड जिल्ह्यामध्ये एकूण चौसष्ट गावांचा समावेश झाला आहे आणि याची एकूण आणेवारी अठ्ठेचाळीस पैसे एवढी आहे. त्यानंतर आहे नंबर चार नाशिक. एकूण गावांची संख्या आहे एक्क्याण्णव, आणेवारी आहे सत्तेचाळीस पैसे. नंबर पाच यवतमाळ. एकूण गावांची संख्या एकशे एकसष्ट, त्यानंतर आणेवारी आहे सत्तेचाळीस पैसे. त्यानंतर नंबर सहा नांदेड जिल्हा. तर नांदेड जिल्ह्यामध्ये एकूण एकशे चौदा गावांचा पीक विम्यासाठी पात्र ठरले आहेत आणि एकूण आणेवारी आहे सत्तेचाळीस पैसे. त्यानंतर नंबर सात परभणी. तर या परभणी या जिल्ह्यामध्ये एकूण गावांची संख्या आहे त्र्याहत्तर आणि एकशे एकूण आणेवारी सत्तेचाळीस पैसे. त्यानंतर नंबर आठ लातूर. तर लातूरमध्ये एकूण एकशे वीस गावांचा पीक विम्यासाठी पात्र ठरले आहेत आणि एक आणि याची एकूण आणेवारी ही सत्तेचाळीस पैसे एवढी आहे. नंबर नऊ वाशिम या जिल्ह्यामध्ये एकूण एकशे बारा गावांचा पीक विम्यासाठी पात्र ठरले आहेत आणि याची एकूण आणेवारी सत्तेचाळीस पैसे एवढी आहे. त्यानंतर नंबर दहा अकोला. तर या अकोला या जिल्ह्यामध्ये एकशे शेहेचाळीस गावे पीक विम्यासाठी पात्र ठरले आहेत, त्याची एकूण आणेवारी ही सत्तेचाळीस पैसे एवढी आहे. त्यानंतर आहे अकरा कोल्हापूर. तर या कोल्हापूरमध्ये त्र्याहत्तर गावांचा पीक विम्यासाठी पात्र ठरले आहेत, याची एकूण आणेवारी सत्तेचाळीस पैसे एवढे आहे. त्यानंतर आहे नंबर बारा छत्रपती संभाजीनगर. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये एकूण एकशे एकोणीस गावांचा समावेश झाला आहे आणि याची एकूण आणेवारी ही अठ्ठेचाळीस पैसे एवढे आहे. त्यानंतर आहे तेरा जळगाव. तर या जळगावमध्ये एकशे पाच गावांचा पीक विम्यासाठी पात्र ठरले आहेत आणि याची एकूण आणेवारी ही अठ्ठेचाळीस पैसे एवढी आहे. अशा प्रकारे या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम ह्या जमा झाली आहेत. तर तुमचा कोणता जिल्हा आहे आणि तुम्हाला जर अजूनपर्यंत जर पीक विमा मिळाला नसेल तर मला नक्की कमेंट करून कळवा. तर आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. तर भेटूयात पुढच्याच अशा नवीन इन्फॉर्मेशनसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय शिवराय.